फळपीक आधारित 2023-24ची आंबा काजू विमा रक्कम अद्याप न मिळाल्यानं 9 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनात जिल्ह्यातील सर्व आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं असं आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते Satish Sawant यांनी केलंय.
महाराष्ट्र शासनाच्या आंबा पीक आणि काजू पीक हवामान आधारित विम्यासंदर्भात अद्यापही शेतकऱ्यांची रक्कम मिळालेली नाही आहे. 2 दिवसापूर्वीच आज असलेल्या रिलायन्स कंपनीकडनं जी आकडेवारी आहे 57 हवामान केंद्राची, साधारण ह्या वर्षी 23-24साठी 68 कोटी रुपये, म्हणजे गेल्या वर्षी साधारण एक 83 कोटी रुपये मिळालेले होते. यावेळी 57 हवामान केंद्रामध्ये 68 कोटीची टिगरप्रमाणे आकडेवारी रिलायन्स कंपनीने डिक्लेअर केलेली आहे. पण एकंदरीत त्या आकडेवारीचा अभ्यास केला असता ही आकडेवारी या ठिकाणी सदोष आहे. या 57 जे हवामान केंद्र आहे त्याच्यामध्ये सावंतवाडीतील माडखोल असेल, दोडामार्गमध्ये कोनाळ असेल आणि कुडाळ तालुक्यातील मडगाव जे पिंगुळीला लागून नवीन हवामान केंद्र झालं आहे यांची आकडेवारी अद्याप मिळालेली नाही आहे. आणि एकंदरीत जी आकडेवारी आहे ती यामध्ये सदोष आहे. एकंदरीत केंद्र, राज्य आणि शेतकऱ्यांनी मिळून 62 कोटी रुपये या ठिकाणी विमा कंपनीला दिलेले आहेत. आज या ठिकाणी राज्य आणि केंद्राने अद्याप पैसे भरलेले नाहीत. एकंदरीत रिलायन्स कंपनी सरकार धार्जिणी आहे आणि एकंदरीत ह्याचा विचार जर केला तर आज रिलायन्स कंपनीने शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम केलेलं आहे. आज ज्या टिगर आहेत, म्हणजे पाऊस असेल, आंब्याच्या सीझनमध्ये असेल, काजूच्या सीझनमध्ये असेल, पाऊस असेल, तापमान असेल, त्या बऱ्यापैकी हवामान केंद्रांना टिगर त्या ठिकाणी ओलांडलेल्या होत्या आणि आज फक्त या ठिकाणी 68 कोटी, मला वाटतं ह्या विमा चालू झाल्यापासून मला वाटतं ही कमीत कमी रक्कम या सीझनमध्ये शेतकऱ्यांना जी आकडेवारी सांगतायत तर ती आकडेवारी ही शेतकऱ्यांचे नुकसान करणारी आहे. आणि अद्यापही केंद्र आणि राज्याने पैसे न भरल्यामुळे उद्याच्या 9 तारीखला 11 वाजता कलेक्टर ऑफिसला महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी धरणे आंदोलन धरणार आहोत. यामध्ये जी संरक्षित रक्कम होती आंब्यासाठी ती 197 कोटी होती आणि त्यामध्ये आंब्यासाठी मिळत आहेत 57 कोटी आणि काजूसाठी जी आहे ती 51 कोटी आणि त्यांना मिळणार आहे 7 कोटी. म्हणजे संरक्षित रक्कम काजूसाठी 51 कोटी, आंब्यासाठी 197 कोटी आणि आंब्यासाठी मिळत आहेत त्या ठिकाणी फक्त 57 कोटी आणि काजूसाठी 51 कोटी संरक्षित असून 7 कोटी मिळत आहेत. एकंदरीत याच्यामध्ये महाराष्ट्र शासन आंबा आणि काजू या शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, हिताचे निर्णय घेत नाही आहे. आज 1 जुलैला रक्कमी देणं क्रमप्राप्त होतं, ही अद्यापही दिलेली नाही आहे आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी आणि येणाऱ्या सीझनमध्ये ही रिलायन्स कंपनी शेतकऱ्यांसाठी पुन्हा राज्य शासनाने देऊ नये ही मागणी जिल्हाधिकाऱ्यांजवळ करण्यासाठी उद्याच्या 9 तारीखला 11 वाजता आम्ही या ठिकाणी कलेक्टर कार्यालयाच्या समोर आम्ही धरणे आंदोलन धरणार आहोत. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा असतील, काजू असतील, या बागायतदारांनी मोठ्या प्रमाणात पक्षभेद विसरून आपल्या विमा कंपनीच्या विरोधात आणि शासनाने ही जी काय विमा कंपनी दिली आहे त्याच्यामध्ये टिगर पास होऊनही जी काय अल्पशी 68 कोटी, ज्या ठिकाणी 197 आणि 51 आज आपण विचार केला तर जवळजवळ 240 कोटी रुपये आंबा काजूला मिळणं आवश्यक होतं, त्यापैकी फक्त 68 कोटी रुपये मिळत आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी आणि योग्य तो न्याय मिळण्यासाठी उद्याच्या 9 तारीखला आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन धरतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.